पहिल्यांदाच सांगितलं होतं की आदरणीय शरदचंद्र पवारसाहेब उमेदवार चुकलेला आहे या ठिकाणी यशवंत विचाराचा हा उमेदवार तुमचा चार हजार कोटीचा गुन्हा केलेला सामान्य शेतकऱ्याचं आयुष्य उद्धवस्त केलेला हा उमेदवार होता आणि जनतेनं त्याला दिलेला आहे दाखवून दिलेल्या गोरेगावचा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पाठीशी काम उभं राहायला तपांना अजिबात बाजूला दिलेला नाही आणि अत्यंत चांगली म्हणजे ज्या पाणी योजना झाल्या एक मिनिटाव संघामध्ये त्याचा हा विजय आहे मग एप्रिल मिनिट पहिल्यांदा गुलाल उधळला गेला कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या तयारी झाली होती गुलाल उधळला होता आणि अचानक हे चित्र पालटलं हे हॅट्रिक आहे काही त्यांना गुलालाच्या नंतर बुक्का मिळतो माणसाचं मन आणि स्वच्छ आणि भगवंताला अभिप्रेत ज्या वेळेला तुम्ही वागत नाही तोंडात एक पोटाते त्याला तुम्हाला ही शिक्षा देतो